आज आपण आपल्या सगळ्यांचे सहकारी लोणारी समाज बांधव, त्यातले आमचे सगळे युवक बांधव, समाजाच्या मागण्याच्या संदर्भात आपली भूमिका घेऊन एक लढा उभा करून आज समाजाच्या मागणीसाठी गेल्या 7 दिवसापासून, चौथ्या दिवसापासून 13 तारखेपासून आज 15 तारीख आहे, उपोषणाला या ठिकाणी आपण सगळेजण युवक बांधव बसलेला आहे. संतोषजी असतील, मला वाटतं त्यांची सगळ्यांचीच नावं, संतोष कारंडे असतील, बाबासाहेब खांडेकर असतील, किंवा आणि कोण दत्ता नरे सर असतील आणि सुदर्शन गेडे असतील, हे उपोषण करते समाज बांधवांच्या मागण्या संदर्भात या ठिकाणी आंदोलन करतायत. वास्तविक हा समाज हा कष्टकरी समाज आहे आणि या समाजाच्या मागण्याकडं आजपर्यंत सरकारनं जेवढ्या ताकदीनं जेवढ्या समाजाला न्याय द्यायची भूमिका घ्यायला हवी होती तेवढं लक्ष सरकारकडून समाजाकडं गेलं नाही, असं एक कार्यकर्ता म्हणून माझं व्यक्तिगत मतही तेच आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार असेल, या सरकारनं अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका घेतली. मराठा समाजा बांधवापासून नाईक समाज बांधवांचा असेल, मातंग समाज बांधव असतील, अगदी गुरव समाज बांधव असतील, जे जे समाज बांधव असतील, वडार समाज बांधव असतील, या सगळ्या समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका सरकारनं घेतली. त्यांच्यासाठी स्वतंत्र अशी आर्थिक महामंडळाची स्थापना केली. पण हे करत असताना संख्येनं मोठा असणारा आमचा वंचित समाज हा लोणारी समाज आहे आणि या लोणारी समाज मात्र त्या महामंडळापासून आज अखेर वंचित आहे. आणि अशा पद्धतीची भावना समाजामध्ये आपण सगळेजण बघतोय, समाजाच्या युवकामध्ये, ज्येष्ठांच्यामध्ये, सगळ्यांच्यामध्ये ही भावना आहे. आणि या भावनेचा भावनेतून अनेक लोकांनी मला फोन केला, तर माझ्याही मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आमचा लोणारी समाज आहे की ज्या समाजानं प्रचंड प्रेम माझ्यावर केलं, तेव्हा ते प्रेमानं ती लोक मला कायम म्हणायला लागली, भाऊ सगळ्या समाजाला न्याय मिळतोय, सरकार आपलं आहे, मग आमच्या समाजाला न्याय का मिळत नाही? अशा पद्धतीची भूमिका जेव्हा या समाज बांधवांनी मांडली त्यावेळी या समाज बांधवांचा आवाज म्हणून विधानसभेमध्ये मी माझी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सगळ्या नेते मंडळींच्याकडे एक ठाम भूमिका घेतली आणि या समाज बांधवांसाठी आर्थिक विकास महामंडळाची लोणारी समाजाच्या स्थापना झाली पाहिजे अशा पद्धतीची आग्रहाची मागणी समाज बांधवांची विधानसभेमध्ये मांडण्याचा मी प्रयत्न केला. फक्त विधानसभेमध्ये मांडलं नाही तर सरकारकडे कायम ही भूमिका मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. मी तुम्हाला समाज बांधवांना अगदी विश्वासानं सांगेन, तो तुमचा हक्क आहे. हा समाज दिल्या शब्दाला वचनाला जागणारा समाज आहे. हा समाज कष्टकरी समाज आहे आणि या समाजाची मागणी जी सरकारकडे मांडलेली आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला आहे की या समाजाची मागणी कुठल्याही परिस्थितीत मान्य केली जाईल आणि या महामंडळाची स्थापनाही केली जाईल, अशा पद्धतीची भूमिका सरकारच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्याला सांगण्यासाठी सरकारचा एक सहकारी म्हणून आणि किंबहुना सरकारचा नाही, आपल्या सगळ्यांचा सहकारी म्हणून आपल्या सगळ्यांच्या जवळ आलो. आपल्या सगळ्यांचे अनेक विषय आहेत. या ठिकाणी पितामह विष्णुपंत दादरे साहेबांचा स्मारक सांगोला चौकात झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आपल्या समाज बांधवांनी घेतली आणि त्या भूमिकेसाठी त्यांचा आग्रह आहे आणि ती भूमिका घेऊन आपण बघितलं, सकाळी शहाजी बापू या ठिकाणी आले होते, दीपक आबा आले होते, हे बाकीचे आपले बाबासाहेब असतील, बाकी सगळेच नेते मंडळी आमचा केदारजी असतील, हे सगळे नेते मंडळी आमचा दीपकराव आहेत. दीपकराव तर कायम आपलं सचिनराव तर कायम फोनवर संपर्कात आहे आणि उपोषणाला बसायच्या अगोदर सुद्धा ही मंडळी माझ्याकडे आली होती आणि या मागण्या संदर्भातली भूमिका त्यांनी मांडली होती. आणि प्रातिनिधिक स्वरूपात म्हणलं, अगदी मागण्या मागितल्याशिवाय कोण आपल्याला देत नाही आणि इथं येऊन एवढ्या टोकाचं लगेच पाऊल आपण उचलाल असं मला वाटलं नव्हतं, पण आपण इथं येऊन भूमिका घेतली आणि मला वाटतं ही भूमिका आवश्यक होती, कारण कधीतरी सरकार दरबारी आपल्या मागण्याला वाचा फुटली पाहिजे, ही भूमिका आपल्या सगळ्यांची. आणि त्यातून आपण बघतो की आता ही वाचा फुटलेली आहे.
विष्णुपंत गाजरे साहेबांच्या स्मारकाचा सांगोल्यातला चौकातला जो विषय आहे तो सकाळी बापूंचंही माझं बोलणं झालं, त्यांनी मला सांगितलं की तो विषय मार्गी लागलेला आहे. शिव या ठिकाणी आले होते, शिवनी काय भूमिका सांगितली. आता आमच्या सरकारने सांगितलं की काही त्या संदर्भात, जागेच्या संदर्भात काही अडचणी आहेत, पण काळजी करू नका. मी इथं येत असताना मी सरकारशी चर्चा करून इथं आलेलो आहे, संबंधित खात्याच्या मंत्र्याशी चर्चा करून इथं आलोय आणि संबंधित मंत्र्याचं लिखित लिखित आपल्या लोणारी समाज बांधवांच्या मागण्यासंदर्भात 22 तारखेला सकाळी 11 वाजता मंत्रालयामध्ये बैठक घेऊन संबंधित खात्याचे मंत्री त्या या बैठकीमध्ये असतील. आणि त्या बैठकीमध्ये मी फोन आपल्याला केला होता की आपले कोण कोण प्रतिनिधी त्या बैठकीमध्ये असावेत, अशा पद्धतीची मला वाटते प्रतिनिधींची यादी 10, 12, 13 प्रतिनिधींची यादी आपण दिली होती. त्या यादीत सरकारनं त्यांना सगळ्यांना त्या बैठकीला निमंत्रित केलेलं आहे. त्या ठिकाणी आपला जो जागेचा विषय नगरपालिकेच्या त्या मीटिंगला बैठकीला नगर विकास खात्याचे मुख्य सचिवांनाही निमंत्रित केलेलं आहे. आपल्या पहिल्या ह्याच्यात दिसेल आपल्या नगर विकास खात्याचे सचिव त्या बैठकीला बोलवलेले आहे. इथं आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची, गोपीचंदजी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांचे तर आपला लढा कायम लढतच असतात. ज्या ज्या ठिकाणी वंचितांचा लढा आहे त्या त्या ठिकाणी आमचा गोपीचंद पडळकर आहे. ही परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला हेच सांगायचंय की जरी या पातळीवर काय अडचण आली, तुम्ही म्हणला काहीतरी अडचण येते, काय नगरपालिकेचे शिव काय सांगतायत, कसली अडचण आली तरी सरकार ती अडचण सोडवायला समर्थ आहे. काळजी करायचं काम नाही. ज्या लोकांनी, आमच्या सहकारी बांधवांनी समाजाला जी जागा देण्याचा शब्द दिलेला आहे ती जागा देण्यासाठी सरकार लागेल ते करेल, या पद्धतीचा शब्द मी आपल्याला या निमित्तानं देतो. आपण जो झेंडा उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे तो झेंडा मला तो उभा व्हायचं काम चालू आहे ना, ते काम चालू आहे. आणि माझ्या सगळ्या या बांधवांचं भूमिका आहे की त्या झेंड्याजवळ जाऊनच या उपोषणाचा शेवट व्हावा अशी सगळ्या बांधवांची भूमिका या ठिकाणी आहे. त्यामुळे ती भूमिका मार्गी लागेल. बाकीचं ज्या ज्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत, म्हणजे मुंबईमध्ये, पुण्यामध्ये लोणारी समाजाच्या विद्यार्थ्यां आमच्या भगिनींच्यासाठी हॉस्टेलची व्यवस्था व्हावी, राहण्याची व्यवस्था व्हावी, याही संदर्भातली आपली मागणी आहे. त्याही संदर्भात आपण जी बैठक मंत्रालयामध्ये होईल त्या बैठकीमध्ये आपली भूमिका ठाम मांडू. आपण वेगळी काहीच मागणी मागत नाही. जे आमच्या हक्काचं आहे ते आम्ही मागतोय. प्रत्येक समाजाला त्याचा हक्क मिळत असताना लोणारी समाजाला सुद्धा समाजाचा हक्क मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन आपल्या सगळ्यांना काम करायला लागेल. म्हणून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आदरणीय बाबासाहेब तर इथं बसले, बाकी सगळे नेते मंडळी इथं बसलेले आहेत, या सगळ्यांना माझी विनंती आहे, राजकारणाच्या पलीकडे जाऊन सरकार म्हणून समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाचं सरकार कायम घेतच असतं आणि त्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची भूमिका आपण बघितलेली आहे. मराठा समाज बांधवांचा आरक्षणाचा विषय असेल किंबहुना ज्या ज्या समाजाला न्याय देण्याची भूमिका असेल त्या त्या सगळ्या समाज बांधवांसाठी कायम भारतीय जनता पक्षाचं सरकार, आमचं एकनाथराव शिंदे साहेबांचं सरकार कायम ठामपणे उभं राहतं आणि त्या मागण्याला न्याय देण्याची भूमिका घेत असतं. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगेन की ज्या भूमिका आपण या समाजाच्या वतीने या ठिकाणी मांडलेल्या आहेत, आमचे शिवाजीराव या ठिकाणी आले, शिवाजीराव आमच्या लोणारी समाजाचा चेहरा म्हणून आमच्या तालुक्यामध्ये काम करतात आणि ते काम करत असताना त्या समाजाच्या मागण्या संदर्भात त्यांची भूमिका कायम ठाम भूमिका असते. पण आमच्या भोजलिंगाचा विकासाचं काम असू दे, आपण अलीकडे बघता आमच्या भोजलिंगाच्या डोंगरावरचा विकास आपण बघता, आता तर आम्ही प्रचंड अडचणीतनं भोजलिंगाला परवा एक मागच्या काही वर्षापूर्वी एक मोठा ऍक्सिडेंट झाला, आमच्या भक्तगणांचा जीव गेला, तेव्हा आम्ही निर्णय घेतला, जागेची किती अडचण असली, फॉरेस्टची किती अडचण असली तरी सुद्धा भोजलिंगाला जाणारा रस्ता डांबराचा आणि हायवे सारखाच करायचा ही भूमिका घेतली होती. आणि जवळजवळ त्या ठिकाणी जाणारे दोन रस्ते आम्ही मंजूर केले, एक 8.5 कोटीचा आणि एक 6.5-7 कोटीचा, जवळजवळ 16 कोटीचे रस्ते भोजलिंगाचे आम्ही मंजूर केले, जे कामं चालू आहेत. एवढंच नाही पण समाजाच्या सगळ्या मागण्या संदर्भातली आमची भूमिका कायम प्रामाणिक राहते. मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगेन, सचिन दादा आपण असाल, केदारीजी सकाळपासून फोन करताय आपण, ही सगळी मंडळी असती किंबहुना आपल्या सगळ्यांची भूमिका असेल, या भूमिकेची सुसंगत भूमिका सरकार घेईल आणि त्या संदर्भात 22 तारखेला सकाळी 11 वाजता मंत्रालयामध्ये 7व्या मजल्यावर जो कॅबिनेटच्या बाजूचा हॉल आहे त्या हॉलमध्ये आपल्या सगळ्या समाज बांधवांसोबत सरकारनं बैठकीचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या बैठकीमध्ये सरकार आपल्या जास्तीत जास्त किंबहुना प्रत्येक मागणीला न्याय द्यायची भूमिका सरकार घेईल, त्याच्यामध्ये कुठली शंका मनामध्ये आपण ठेवायचं कारण नाही. आपण आता माझी विनंती सरकारच्या वतीनं आहे की आपण आता आपल्या जे उपोषण आपण समाज बांधवांच्या मागण्यासंदर्भात केलेलं आहे, मुळातच आपलं मी मनापासून कौतुक करेन. जे वय आपलं या वयामध्ये आपण समाजाच्या विकासाची भूमिका मांडता, या वयामध्ये आपण समाजाचे प्रश्न घेऊन मांडता, हेच मुळात कौतुकास्पद आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी सांगतो की आपला लढा व्यर्थ जाणार नाही, आपल्या लढ्याला नक्की न्याय मिळेल आणि सरकार आपल्या पाठीशी उभं राहील. ज्या ज्या मागण्या आपल्या आहेत त्या त्या सगळ्या मागण्या संदर्भात त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यासंदर्भातली भूमिका आपण घेऊ. आणि जर सरकारकडून असं होणारच नाही, मी तुम्हाला सांगतो असं घडणारच नाही, जी भूमिका मांडली त्या सगळ्या भूमिकेला न्याय मिळवून आपण देऊ. आणि तसं नाही घडलं तर मी सांगतो पुढच्या वेळच्या उपोषणात जयकुमार गोरे आपल्यासोबत बसेल, हा शब्द या निमित्ताने मी आपल्याला देतो. आपल्या सगळ्या समाज बांधवांना एवढी या निमित्ताने विनंती करतो, जो आपण लढा उभा केला आहे, शेवटी मागितल्याशिवाय आणि लढल्याशिवाय काय मिळत नाही. आई सुद्धा बाळाला दूध देताना रडल्यावर काळजी न देते, तेव्हा शेवटी आपल्याला आपली भूमिका घ्यायला लागते. आणि आता आपली भूमिका आपण घेतलेली आहे आणि सरकार आपल्या आईच्या भूमिकेत आहे. सरकारनं सरकारची भूमिका पार पाडण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेन. इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचं, आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब असतील, आदरणीय शहाजी बापू असतील, आदरणीय दीपक आबा असतील, या ठिकाणी बाबासाहेब आहेत, त्यांचे बंधू या ठिकाणी बसलेले आहेत, आमचे सचिन दादा आहेत, केदारीजी असतील, शिवाजीराव समाजातले, शेवटी मी नेत्यांची नावं घेतली, पण हा लढा उभा करणारा आमचा युवक आहे, जो लोणारी समाजाचा युवक आहे, लोणारी समाजातले समाज बांधव आहेत, या सगळ्यांचा मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा शब्द देतो की आपल्या मागण्या संदर्भातली ठाम भूमिका आपण सरकारसमोर मांडू, सरकारकडून ते अडचणी सोडवून घेऊ. आणि माझं तर विनंती सरकारला राहील, या महामंडळाची स्थापना ही येणाऱ्या निवडणुकीच्या आतच झाली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आपण सगळे मिळून सरकारकडे घेऊ.
मला असं म्हणायचं साहेब, 22 तारखेच्या गुरुवारच्या मिटिंगला आमचं प्रतिनिधित्व मंडळ येईल, पण निवडणुकीच्या पूर्वी महामंडळाची स्थापनेची प्रक्रिया पूर्ण व्हायला पाहिजे.
हेच बोललो मी तुमच्याकडे.
तर तुम्ही स्वतः हजर पाहिजे.
मी ऐका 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 ऐका, मी आपल्याला क्लिअर सांगितलेलं आहे की सरकारकडे तुमची मागणी तुमचा सहकारी म्हणून मी मांडणार आहे.
आणि निवडणुकीपूर्वी म्हणतोय मी.
सरकारकडे बैठक लावण्याची प्रक्रिया आपण पार पाडलेली आहे. बैठक 22 तारखेला सकाळी 11 वाजता बैठक आहे. त्या बैठकीमध्ये तुम्ही सांगायच्या अगोदर मी माझी भूमिका मांडलेली आहे आणि जर ते घडलं नाही तर मी तुम्हाला तेही सांगितलंय की या ठिकाणी उपोषणात बसलेला उपोषणकर्त्यासोबत आणखी एक उपोषणकर्ता असेल आणि तो जयकुमार गोरे असेल. त्यामुळे आपल्याला या निमित्ताने मी एवढंच सांगतो, बाकी सगळ्या गोष्टी आपण बाजूला ठेवा, पण कुठलाही राजकीय विषय न घेता हा विषय समाज बांधवांचा आहे आणि समाज बांधवांना न्याय देण्यासाठी फडणवीस साहेब शिंदे साहेबांचं सरकार या ठिकाणी मजबूतीने काम करेल आणि त्या सरकारचा घटक म्हणून मी त्यांच्याकडे मागणी ताकदीनं आम्ही सगळेजण मिळून मांडू, त्याच्यामध्ये कुठली शंका मनामध्ये ठेवू नका, एवढंच आजच्या या उपोषणाच्या निमित्तानं सांगतो. आपण जी भूमिका सांगितली की नगरपालिकेचा सीओ आपण बोलवा आणि विचारा, त्यांनाही आपण विचारू, जर काय अडचण असली तर अडचण सोडवणारं सरकार हे आपल्या सोबत आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, दोन विषय आपले आहेत की दोन विषय जे नगरविकास खात्याचे आहेत त्या खात्याच्या सचिवांना बैठकीला बोलवलेलं आहे, त्यामुळं कुठलीही अडचण येणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा माझ्या मी सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो की आता शेवटी लढा लढत असताना जिवंत राहून लढा लढायचा असतो, बलिदान देऊन लढा लढायचा नसतो. अनेकदा बलिदान द्यायचा आपण देतोच, परंतु न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आपण घेऊ आणि ती भूमिका घेत असताना आपण आता उपोषणापासून परावृत्त व्हावं, आपण हे उपोषण या निमित्तानं सोडावं, अशा पद्धतीची विनंती आपल्या सगळ्याच माझ्या युवक बांधवांना मी या ठिकाणी करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं ही विनंती मी करत असताना पुन्हा एकदा आपल्या सगळ्या मागण्या सरकारकडून तडीस नेण्याचा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया, एवढाच शब्द आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
लोणारी समाज एकजुटीचा, लोणारी समाज एकजुटीचा. विष्णुपंत दादरे साहेब आर्थिक विकास महामंडळ.